लोकशाही पद्धतीनं लढायचं असेल तर बारामतीमध्ये तगडा उमेदवार आणावा, ते सांगतील त्या ठिकाणी चर्चेला तयार असल्याचं आव्हान सुप्रिया सुळेंनी अजित पवारांना केलंय. बारामती लोकसभा मतदारसंघात सुप्रिया सुळेंविरोधात सुनेत्रा पवार निवडणूक लढण्याची शक्यता आहे. अजित पवारांनीही लोकांचं काम करणारा उमेदवार देणार असल्याचं आश्वासन बारामतीकरांना दिलंय. त्याला सुप्रिया सुळेंनी उत्तर दिलंय.
वृक्षारोपण आणि वनस्थानके इत्यादी.
मागं जे खासदार निवडून गेलेले आहेत आतापर्यंत 3-4 वेळेला, त्यापेक्षा ह्या वेळेसचा निवडून जाणारा खासदार हा तुमची विकासाची कामं जास्त करेल. हा अजित पवारचा शब्द आहे म्हणून, हा अजित पवारचा शब्द आहे, माझा शब्दाचा वापर करा. कारण उद्याच्याला ते म्हणतील आता कसं पहिल्यांदाच ते निवडून जात आहेत, मग कसं त्यांना म्हणावं ते जरी पहिल्यांदा निवडून जात असले तरी बाकीचे आजूबाजूचे त्यांची लोक 6-6 7-7 वेळाला निवडून गेलेले आहेत, त्याच्यामुळे काही काळजी करू नका.
त्यांच्याकडे जर लोकशाही पद्धतीने लढायचं असेल तर जरूर माझ्यासारखा एक तगडा उमेदवार त्यांनी जरूर आणावा आणि मी स्वतः चर्चेसाठी तयार आहे. ते म्हणतील ती जागा, ती म्हणतील ती वेळ, तिथे मी चर्चा करायला त्यांच्या उमेदवारावर कधीही तयार आहे.